थोड्याशा दुधामध्ये मार्केटपेक्षा पण भारी अशी व्हेनेला कस्टर्ड आइस्क्रीम बनवली. तोंडामध्ये ठेवताच मलाईसारखी विरघळते. व्हेनेला कस्टर्ड आइस्क्रीम बनवण्यासाठी पॅनमध्ये दीड कप दूध घेतलंय, तर एक कप आणि नंतर अर्धा कप दूध घातलंय. उरलेलं अर्धा कप दूध नंतर वापरणार आहोत. त्यानंतर एका वाटीमध्ये व्हेनेला फ्लेवरची दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतली आणि एक टेबलस्पून मिल्क पावडर घेतली. साईडला काढून ठेवलेलं अर्धा कप दूध यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. गोळे होणार नाही या पद्धतीची पेस्ट तयार करून घ्यायची. साईडला कमी गॅसवर दीड कप दूध ठेवलेलं होतं, त्यामध्ये कस्टर्डचं हे मिश्रण घालून मिक्स करून घ्यायचं. तर दाटसर होईपर्यंत हे आपल्याला आटवून घ्यायचं. यामध्ये अर्धा कप साखर घालून मिक्स केली. दुधामध्ये कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर घातलेली होती, त्यामुळे पॅनमधलं हे मिश्रण दाटसर व्हायला जास्त वेळ लागत नाही. कमी गॅसवर एकसारखं मिक्स करत राहिलं तर खूपच थोड्या वेळामध्ये दाटसर मिश्रण तयार होतं. त्यानंतर एका बाउलमध्ये दोनशे पन्नास एम एल अमूलची फ्रेश क्रीम घेतली. त्यासाठी क्रीम एकदम थंडगार करून घ्यायची. अर्ध्या तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून थंड करून घेतलेली क्रीम बाउलमध्ये काढून घेतली आणि एका इलेक्ट्रिक ब्लेंडरने फेटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये कस्टर्डचं मिश्रण घालून परत एकदा इलेक्ट्रिक ब्लेंडरने फेटून घ्यायचं. हँड विस्करने पण हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करता येतं, पण खूप जास्त वेळ लागतो. तर यामध्ये व्हेनिला एसेन्सचे आठ ते नऊ ड्रॉप घातले आणि परत एकदा हे सर्व ब्लेंडरने फेटून घेतलं. तर येथे व्हेनिला कस्टर्ड पावडर आपण वापरलेली होती, त्यामुळे कस्टर्ड पावडरचा मस्त असा येलो कलर सर्व आईस्क्रीमला येतो. वेगळा फूड कलर वापरायची गरज पडत नाही. तर हे सर्व मिश्रण एका एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून घेतलं आणि सात ते आठ तासासाठी फ्रीज होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवून दिलं. तर सात ते आठ तास झाल्यानंतर आइस्क्रीम तयार होते. मस्त अशी व्हेनिला कस्टर्ड आइस्क्रीम तयार झालेली आहे. जर व्हेनिला आइस्क्रीम बनवायची असेल तर सेम पद्धत वापरतात, फक्त दूध आटवताना मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर घालायची नाही. दूध आटवून घ्यायचं आणि अमूलच्या फ्रेश क्रीममध्ये मिक्स करून आइस्क्रीम बनवायची. पण ही व्हेनिला कस्टर्ड आइस्क्रीम खूप झटपट बनते. एकदम मार्केटपेक्षा भारी आइस्क्रीम तयार झालेली आहे.